राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या 50 ताज्या झटपट ठळक बातम्या. 2026 जानेवारीमध्ये म्हणजेच की या महिन्यात बँकांना 16 दिवस सुट्ट्या असतील. लाडक्या बहिणींना दर महिन्याला 2100 रुपये, निराधारांना 2000 रुपये करून दाखवू, मंत्री हसन मुश्रीफ यांची मोठी घोषणा. शेतकरी अतिवृष्टी अनुदानापासून वंचित, याद्या नेमक्या कोणत्या निकषावर, कोणत्या अटीवर 80% नुकसान भरपाई शासनाकडून मिळणार होती. नव्याने eKYC व आधार सीडिंगची अट घालण्यात आली. पॉलिटिकल स्टेटस ठेवाल तर सरकारी नोकरी गमवाल, जिल्हा परिषद निवडणुकीपूर्वी सावधानतेचा इशारा. पीक विमा व शेतकरी कर्जमाफी त्वरित द्या, आझाद समाज पार्टी म्हणजेच की काशीराम यांची मागणी. अमरावती जिल्ह्यातील अपडेट. लाडकी बहीण योजनेच्या eKYC साठी पुन्हा एकदा मुदतवाढ देण्यात आली. 30 जानेवारी अंतिम मुदत तारीख असेल. बांगलादेशच्या पहिल्या महिला पंतप्रधान खालिदा जिया यांचे निधन झाले. बांगलादेशात 3 दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा. जानेवारी अखेर राज्यातील सरसकट शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार, म्हणजेच की राज्यातील 94 लाख शेतकऱ्यांनी खरीप पिकांसाठी 526 कोटी रुपयांचा विमा हिस्सा भरला होता. त्यात 2.25 लाख शेतकऱ्यांचे सुमारे 14 कोटी रुपये होते. पीक कापणी प्रयोगानंतर आता अपेक्षित उत्पन्न, उंबरठा उत्पन्न आणि प्रत्यक्षात आलेल्या उत्पादनाची माहिती केंद्र सरकारला पाठविण्यात आली आणि हे अनुदान येत्या 8 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात सर्वात पहिले अनुदान जमा झाले हे पाहण्यासाठी आताच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धानाचे भाव 200 रुपयांनी घसरले, शेतकरी चिंतेत. ओलाव्याच्या नावाखाली 2 किलोंची सर्रास कपात. 8 दिवसांपूर्वी प्रति क्विंटल 2800 रुपये असलेला धानाचा भाव आता 2600 रुपयांवर घसरला असून व्यापाऱ्यांनी अवघ्या काही दिवसातच 200 रुपयांची कपात केल्याने शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. अमरावती जिल्ह्यातील 10,000 शेतकरी अतिवृष्टीच्या मदतीपासून अद्याप देखील वंचित आहेत. अतिवृष्टीची भरपाई रखडली, शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष. 28 कोटी 10 लाखांचा निधी मंजूर होऊन देखील मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली नाही. अपूर्ण लाभार्थी यादी दुरुस्तीची मागणी आता चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकरी करीत आहेत. 72,000 हेक्टरवर रब्बी पेरणी, कमी खर्चाच्या मक्का हरभऱ्याला शेतकऱ्यांची जास्त पसंती. जालना जिल्ह्यातील अपडेट. मोफत उपचारासाठी आयुष्यमान कार्ड काढणे झाले आता सोपे. आता मोबाईलवर तुम्ही कार्ड काढू शकतात. नंदुरबार जिल्ह्यात बँक खातेदार व वारस शोधून 4 कोटींची रक्कम परत केली. जिल्हा प्रशासन व बँकांची संयुक्त मोहीम सुरू करण्यात आली. आणखीन कोट्यवधीची रक्कम पडूनच आहे आणि जनजागृती करून ही देखील रक्कम त्या शेतकऱ्यांच्या खात्यात, नागरिकांच्या खात्यात पाठवली जाईल.
सरसकट कर्जमाफी हाच रामबाण उपाय. लागवड, उत्पादन खर्च परवडत नसल्याने कर्ज घेण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली होती. राष्ट्रीय पशुधन अभियान, मेंढ्या पालनावर आता 50% अनुदान मिळत आहे. केंद्र सरकारचे ग्रामीण उद्योजकाला प्रोत्साहन. गरज गहू आणि ज्वारीची आणि जास्त मिळतोय तांदूळ. धान्य वितरण व्यवस्थेतील विसंगतीमुळे तांदळाची विक्री. 25 किलो तांदूळ व 10 किलो ज्वारीचा मिळतोय लाभ. दक्षिण मध्य रेल्वेद्वारे 1 जानेवारी 2026 पासून म्हणजेच की आजपासून नवीन रेल्वे वेळापत्रक लागू केले जात आहे. आता जनसमर्थनवर करा पीक कर्जाचा अर्ज. पात्र शेतकऱ्यांना मिळणार किसान क्रेडिट कार्ड. बँकांकडून राष्ट्रीयकृत पीक कर्जांची सुविधा देखील उपलब्ध आहे. तुमच्याकडे जर किसान क्रेडिट कार्ड असेल तर 3 लाखांपर्यंत कर्ज 0% व्याजाने तुम्हाला मिळणार. 15 जानेवारीला महाराष्ट्रात पगारी सुट्टी जाहीर करण्यात आली. सुट्टी न दिल्यास खाजगी संस्थांना कडक इशारा देण्यात आला. धानाला बोनस जाहीर करा. महागाईनुसार धानाचे भाव 3500 रुपये क्विंटल करण्यात यावे अशी मागणी आता शेतकरी करीत आहेत. चांदीची चमक 11,000 रुपयांनी उतरली. सध्या बाजारात चांदीचा भाव 2,39,000 रुपये तर सोन्याचा भाव 1,39,000 रुपयांवर आला आहे. आगामी अर्थसंकल्पात डिजिटल कृषी अभियानासाठी निधीत वाढ होण्याची शक्यता आहे. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा. कापूस खरेदी केंद्रावरील विक्री नोंदणीला मुदतवाढ देण्यात आली. उच्च न्यायालयाचा आदेश. या निर्णयाला मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने स्थगिती दिली असून 16 जानेवारीपर्यंत ही नोंदणी सुरू ठेवण्याचे आदेश देण्यात आले. छत्तीसगड राज्यामध्ये धानाला 3100 रुपयाचा भाव. चिचोली येथील सीमा तपासणी नाक्यांवरून ट्रक करत आहेत परत. इतर राज्यातील धान येण्यावर लावले आहेत निर्बंध. घरगुती गॅस अनुदानाच्या सूत्रात बदल होण्याचे संकेत. अमेरिकेतील होणारी आयात ठरणार निमित्त. रब्बी हंगाम 2025-26 गहू, डाळी आणि तेलबियाच्या पेरणीत विक्रमी वाढ झाली. आतापर्यंत एकूण 580.70 लाख हेक्टर लागवड करण्यात आली. मंगळवेढ्यामध्ये उडीद, सोयाबीन, तूर हमीभाव खरेदी केंद्र सुरू. 31 डिसेंबरपासून उडीद, सोयाबीन, मूग खरेदीला सुरुवात झाली. शेतकऱ्यांना कीटकनाशकांपासून धूम्रपान इतकेच कर्करोगांचा धोका आहे. भोगावती साखर कारखान्यातर्फे 30 नोव्हेंबरपर्यंतची सर्व बिले म्हणजेच की ऊसाची बिले जमा करण्यात आली. कोल्हापूर जिल्ह्यातील अपडेट. भारताची तांदूळ उत्पादक जागतिक भरारी. पंजाब, हरियाणा भूजल पातळी घटल्याने बळीराजा मात्र संकटात. लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट, मोठी बातमी आता समोर आली. तर 60 लाख लाडक्या बहिणी योजनेतून बाद, अपात्र ठरवण्यात आल्यात. कोणत्या कारणामुळे अपात्र ठरले याची माहिती पाहण्यासाठी आताच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
2.5 एकरातील हळदीतून 11.5 लाखांचे उत्पन्न, कवठेतील प्रगतिशील शेतकरी लालासाहेब पाटील यांची यशोगाथा. सातारा जिल्ह्यातील अपडेट. आता परदेशामध्ये म्हणजेच की बाहेर देशामध्ये जाणार भारताची सेंद्रिय साखर. 50,000 टनापर्यंत निर्यातीची परवानगी देण्यात आली. अंगणवाडी कर्मचाऱ्याच्या खात्यामध्ये ठणठणाट 2000 रुपयांची भाऊबीज भेट आलीच नाही. अंगणवाडी सेविका मदतनीसमध्ये नाराजी. दिवाळीच्या तोंडावर घोषणा झाली होती, पण अंमलबजावणी अद्याप देखील झाली नाही. शेतकऱ्यांना पीक विम्याची प्रतीक्षा. 31 जानेवारीच्या आसपास शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा होणार. 2026मध्ये म्हणजेच की यावर्षी भारत पाकिस्तान युद्धाची शक्यता आहे. अमेरिकन थिंक टँकचा दावा. काश्मीरमध्ये दहशतवादी कारवाया, कारण दोन्ही देशांनी शस्त्रांची खरेदी वाढवली आहे. बाजारामध्ये कापसाची कवडीमोल दराने खरेदी, शेतकरी हतबल. खुल्या बाजारामध्ये मात्र व्यापाऱ्यांकडून 7200 ते 7000 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे कापसांची खरेदी केली जात आहे. मागील वर्षी रडवले, यंदा तरी कांद्याचा बंपर साठा नको, उत्पादन शेतकऱ्यांची मागणी. आर्थिक नुकसान. बँकेमध्ये कशाला दिवस घालवता, जनसमर्थनवर करा पीक कर्जाचा अर्ज. केंद्र सरकारने सुलभ केली आहे पीक कर्ज प्रक्रिया. थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार कर्जाची रक्कम. फार्मर ID असणे मात्र बंधनकारक. रब्बी हंगामात देखील नगदी पिके घेण्याचा कल. 4500 शेतकरी कर्जासाठी रांगेत. मक्का, हरभऱ्यांचा वाढला पेरा. शेतकऱ्यांचा नगदी पिकांच्या लागवडीकडे विशेष भर. लाडकी बहीण योजनेचा लाभ बंद होणारची दवंडी. ग्रामसेवकांनी ठेवले मात्र कानावर हात. बुलढाणा जिल्ह्यातील प्रकार.